नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ भागात गेल्या आठ दहा दिवसात नऊ अजगर जातीच्या सापांना वेगवेगळ्या भागातून वन विभाग वडगाव मावळ, वन्यजीव रक्षक मावळ संस्था व शिवदुर्ग मित्र लोणावळा यांच्याकडून जीवदान देण्यात आले आहे. गेल्या काही दिवसात पावसामुळे खूप साप बाहेर निघाले आहेत. तसेच घोणस सापाची पिल्लही बाहेर पडत आहेत. मावळ तालुक्यातील वन्यजीव रक्षक मावळ संस्थेने आणि शिवदुर्ग मित्र लोणावळा या दोन्ही संस्थांनी मिळून गेल्या आठ दहा दिवसात नऊ अजगर जातीच्या सापांना लोकवस्तीतून रेस्क्यू केले आहे. त्यात काही अजगर नऊ दहा फुटाचे होते, तर काही दीड फुटाची पिल्लं होती. मावळच्या काही परिसरात मागील काही दिवसात दीड ते दहा फुटापर्यंतचे अजगर मिळून आले आहेत. लोणावळा परिसर येथे एक मोठा अजगर रस्ता क्रॉस करताना आढळून आला. एका सोसायटीमध्ये चार अजगराची पिल्लं आढळून आली. सदर अजगर पकडून वन विभाग मार्फत सुरक्षित अधिवासात सोडण्यात आले. यावेळेस वन विभाग वडगाव मावळचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल एस पाडोलकर, वनरक्षक मुंडे, वनमजूर विशाल सुतार, गफूर शेख, इरफान शेख व इतर कर्मचारी तसेच वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे व शिवदुर्ग मित्र लोणावळ्याचे सचिव सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शत्रुघ्न रासकर, अनिल आंद्रे, सुनील गायकवाड, संतोष दहीभाते, नागेश कदम, रमेश कुंभार, जिगर सोलंकी, निनाद काकडे, मनोहर ढाकोळ, गणेश कालेकर, आदिनाथ पडवळ यांनी रेस्क्यू आणि त्यांना त्यांच्या अधिवासात सोडण्यात वन विभागाला सहकार्य केले. तसेच स्थानिक मोहन वरगडे, अभि वरगडे, विशाल वरगडे, अजिंक्य वरगडे, एकनाथ शिंदे, अमोल मोहळ यांनीही माहिती देऊन त्यांचे प्राण वाचवले. भारतीय अजगर हा बिनविषारी साप आहे, तर रसेल वायपर हा अतिशय विषारी साप आहे. अजगर अत्यंत संथ असतो आणि माणसाला चावण्याची शक्यता फार कमी असते. तो आपल्या शिकाराला विष न वापरता त्याला घट्ट वेढून घुसमटून मारतो. त्याचा अंगाचा रंग तपकिरी असून शरीरावर गडद तपकिरी डाग दिसतात. त्याचा आकारही मोठा, लांबसर आणि जाडसर असतो. अनेकदा दहा ते पंधरा फुटांपर्यंत हा अजगर जातीचा साप वाढतो. या उलट रसेल वायपर घोणस छोट्या मोठ्या आकाराचा असून साधारणतः तीन ते पाच फूट लांब असतो. त्याच्या अंगावर स्पष्ट बदाम आकाराचे किंवा गोलसर डाग असतात आणि रंग पिवळसर तपकिरी असतो. त्याचे डोके त्रिकोणी असून शरीरापासून वेगळे स्पष्टपणे दिसते. रसेल वायपर हा अतिशय चपळ साप असतो. तो धोक्याची चाहूल लागताच कुकरची शिट्टीसारखा आवाज काढतो. याचा फुत्कार खूप मोठा आणि धडकी भरवणारा असतो. माणसाला चावल्यास त्याच्या विषामुळे जीवित धोका निर्माण होऊ शकतो. या दोघांमध्ये मुख्य फरक ओळखणं म्हणजे विषारी आणि बिनविषारी सापांपासून स्वतःला आणि इतरांना सुरक्षित ठेवण्याचं पहिलं पाऊल आहे. विषारी साप चावल्यानंतर घाबरू नका. रुग्णाला शक्यतो शांत ठेवा. सापाने चावा घेतलेली जागा कधीही कापू नये, एकदम टाईट बांधू नये किंवा शोषण्याचा प्रयत्न करू नये. कोणताही घरगुती किंवा चुकीचा उपाय करू नका. रुग्णाला तात्काळ जवळच्या सुसज्ज रुग्णालयात पोहोचवा.
जिथे A S V anti snake venom उपलब्ध असतो. सापाची ओळख सांगता आली तर उपचारास मदत होईल, पण त्याच्या शोधात वेळ वाया घालवू नये. लगेच जवळच्या सर्पमित्राला कळवा किंवा त्वरित रुग्णालयात घेऊन जावा, असे आवाहन वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सभासद निनाद काकडे यांनी केले आहे. घोणस व अजगर हे आपल्या मावळ तालुक्यात आढळून येणारे साप आहेत. जून महिन्यात घोणस साप पिलांना जन्म देतो आणि त्यामुळे छोटे छोटे घोणस साप सर्वत्र आढळतात. चुकून आपला पाय पडल्याने सर्पदंश होऊ शकतो. घोणसची पिल्लंही अत्यंत विषारी असतात. घोणस साप एका वेळी वीस ते साठ पिल्लांना जन्म देऊ शकतो. साप किती मोठा आणि स्वस्थ आहे यावर त्या पिलांची संख्या अवलंबून असते. तसेच अजगर हा साप पावसाळ्यात जास्त बाहेर पडतो आणि तो साप अंडी घालतो. यातून एक ते दीड फुटाचे पिल्लू बाहेर पडतात. मावळात अजगर पंधरा फूटपर्यंत आढळून आले आहेत. तालुक्यात वन्यजीव रक्षक मावळ संस्था व शिवदुर्ग मित्र यांनी खूप प्रयत्न करून अनेक प्राणी रेस्क्यू करून त्यांना अधिवासात सोडून दिले आहे. वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली साप हे निसर्गाच्या साखळीत महत्त्वाची भूमिका बजावतात. योग्य माहिती आणि जनजागृती यामुळे सापांबद्दलचे अज्ञान आणि भीती दूर होऊन माणूस आणि साप यांचं सहअस्तित्व शक्य होईल. कोणताही वन्य प्राणी जखमी अवस्थेत आढळल्यास जवळच्या प्राणीमित्रांना किंवा वन विभागाला एकोणीस सव्वीस या नंबरवरती संपर्क करावा, असे आवाहन वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे आणि अध्यक्ष अनिल आंद्रे तसेच शिवदुर्ग मित्र लोणावळा याचे संस्थापक सुनील गायकवाड यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.